Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Pune Bengaluru राष्ट्रीय महामार्गावर पुलाची शिरोली येथे कोल्हापूर स्टील सांस्कृतिक हॉल समोर टँकरखाली चिरडून एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला. कौशिक दिलीप सासने, वय सव्वीस, राहणार तासगाव, जिल्हा सांगली असं मृत तरुणाचं नाव आहे. या भीषण अपघातात त्यांचे नातेवाईक बापूसो रामचंद्र गावडे, वय पंचावन्न हे किरकोळ जखमी झाले. कौशिक नातेवाईकांसोबत आदमापूर येथील बाळुमामाच्या दर्शनासाठी गेला होता. दर्शन घेऊन ते मोटरसायकलवरून क्रमांक एम एच दहा डी एफ शून्य दोन एकवीस तासगावला परतत होता. पुलाची शिरोली येथे आले असता त्यांच्या मोटरसायकलची समोर असलेल्या एका कारला धडक बसली. यामुळे कौशिकचा मोटरसायकलवरील ताबा सुटला आणि तोल जाऊन तो थेट बाजूने जाणाऱ्या टँकरच्या क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एल अठरा एकोणीस चाकाखाली आला. टँकरचे चाक अंगावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सुदैवाने बापूसो गावडे या अपघातातून बचावले. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. मृतदेह आणि जखमींना तातडीने कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आलं.